नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे येणं सुरू झालं आहे आणि कदाचित तुमचे पण आले असतील, पण जर ज्या महिलांचे पैसे अजून आले नसतील ना, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती देणार आहे. तर ज्या महिलांचं आधार कार्ड बँकशी लिंक नाही आहे ना, त्यांचे पैसे आलेले नाही आहे. ठीक आहे, भले त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता किंवा रिजेक्ट झाला होता, तर त्यांचे पैसे आले नाही आहे. तर तुम्ही घर बसल्या तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेशी लिंक नाही करू शकत. ठीक आहे, एकदम खरं बोलेल, जे खरं आहे ते, खोटं बोलून काही फायदा नाही आहे. तुमचं जर आधार कार्ड अजून बँके खात्याशी लिंक नसेल तर ते तात्काळ प्रभावाने लवकरात लवकर आधार कार्ड जे आहे ते बँकेशी लिंक करा. ते कसं करता, तर तुम्हाला जावं लागेल बँकेमध्ये. ठीक आहे, ज्या ब्रँचमध्ये तुमचं बँक अकाउंट लिंक आहे तिथं जा. तिथं तुम्हाला एक फॉर्म दिला जाईल, तो फॉर्म भरा आणि बँकेला सबमिट करा. जाताना पासपोर्ट साईज फोटो घेऊन जा आणि ज्या महिलेचा बँक अकाउंट आहे त्यांना सोबत घेऊन जा आणि तुमचा आधार कार्डची पासबुक, आधार कार्ड सोबत घेऊन जा आणि बँक पासबुक सोबत घेऊन जा. तर बँकेमध्ये गेल्यानंतर फॉर्म भरा, फोटो लागेल, फोटोची प्रिंट द्या, आधार कार्ड द्या आणि तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड लिंक झाल्यानंतर जी नेक्स्ट प्रोसेस आहे ती आहे तुमचा पैसे येण्याची, ती ऑटोमॅटिकली होऊन जाईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. ठीक आहे, तुमचा फॉर्म ऑटोमॅटिकली अप्रूव्ह ऑलरेडी असेल तर तो काही प्रॉब्लेम नाही आणि जर अप्रूव्ह नसेल तर तो पण अप्रूव्ह होऊन जाईल. तर बँकेला तुम्हाला संपर्क करावाच लागेल आणि तुमचं आधार कार्ड लिंक करावंच लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड लिंक करा.